महाभारतातील स्त्री विश्व या मालिकेत मी आपल्यासमोर विविध कथा घेऊन येत आहे. त्यापैकीच ही एक. अंबिका व अंबालिका. सत्यवती व शांतनुला दोन पुत्रांचा लाभ झाला, चित्रांगद आणि विचित्रवीर्य. शांतनुच्या मृत्यूनंतर चित्रांगदाला राज्याभिषेक करण्यात आला. चित्रांगद शूर होता आणि त्याने अनेक राजांना जिंकले. त्यामुळे त्याचा अहंकार वाढला. त्याने चित्रांगद नामक गंधर्वाबरोबर युद्ध आरंभिले. दोघेही तुल्यबळ असले तरी गंधर्व माया युद्धात तरबेज होता. या युद्धात चित्रांगदाचा अकाली मृत्यू झाला. त्याच्या मृत्यूनंतर अल्पवयी विचित्रवीर्याला राज्याभिषेक करण्यात आला. तो वयात आल्यानंतर भीष्माने त्याचा विवाह करण्याचे ठरविले. काशीराजाला अप्सरेप्रमाणे सुंदर तीन कन्या होत्या. काशीराजाने त्यांचे स्वयंवर करण्याचे ठरविले. या सौंदर्यशालिनी कन्या कुरुकुलाचे ऐश्वर्य स्नुषा म्हणून वृद्धींगत करतील असे भीष्मास वाटले. कुरुकुलाचा शेवटचा तंतू असलेल्या विचित्रवीर्याच्या बाबतीत भीष्म कुठलाही धोका पत्करायला तयार नव्हता. त्यामुळे स्वयंवराला विचित्रवीर्याला न पाठवता त्याचा प्रतिनिधी म्हणून भीष्म स्वयंवराला गेला. वृद्धत्वाकडे झुकलेल्या ब्रह्मचारी भीष्माची इतर राजांनी टर उडवायला सुरुवात केली. त्यामुळे चिडून जाऊन भीष्माने अंबा, अंबालिका आणि अंबिका या तिन्ही राजकन्यांना रथात कोंबले आणि एका हाती सर्व राजांचा पराभव करून तो त्यांना हस्तिनापूरला घेऊन आला. राजकन्यांपैकी अंबेने शाल्व राजाला मनोमन वरले होते. त्यामुळे तिने विचित्रवीर्याशी विवाह करण्यास नकार दिला. भीष्मानेही मोठ्या मनाने तिची राजकन्येला साजेशा सरंजामासहित पाठवणी केली. शुभ मुहूर्तावर अंबिका व अंबालिकेचा विचित्रवीर्याशी विवाह करण्यात आला. दोघींचेही मन दुसऱ्या कुणात गुंतलेले नव्हते. त्यामुळे हस्तिनापूरची साम्राज्ञी होण्याचे नाकारण्याचे त्यांना काही कारणही नव्हते. स्वतः विचित्रवीर्य अश्विनी कुमारांप्रमाणे देखणा व तरुण होता. काळेभोर केशपाश असलेल्या, लालसर व निमुळती नखे असलेल्या, वयात आलेल्या, पुष्ट नितंब व स्तन असलेल्या या कन्यांच्या प्रेमात विचित्रवीर्य आकंठ बुडाला.
त्या दोघीही त्याची मनोभावे सेवा करू लागल्या, त्याचे मन रिझवू लागल्या. त्या तरुण पत्नींच्या सहवासात 7 वर्षे भुरकन उडून गेली. परंतु सतत कामासक्त राहण्याचा परिणाम अंतिमतः विचित्रवीर्याला क्षयाची बाधा होण्यात झाला. नामांकित वैद्यांच्या उपचाराचा काहीही फायदा न होता या असाध्य अशा क्षयाने त्याचा बळी घेतला. ऐन तारुण्यात अंबिका व अंबालिकेच्या भाळी वैधव्य आले. 7 वर्ष कामोपभोग घेऊनही विचित्रवीर्याच्या संसार वेलीवर पुष्प उमलले नाही. विचित्रवीर्याच्या मृत्यूमुळे कुरुवंश खुंटला. त्यामुळे अत्यंत महत्त्वाकांक्षी असलेल्या सत्यवतीजवळ नियोगाशिवाय दुसरा मार्ग उरला नाही. तिने भीष्माला नियोगासाठी विनंती केली, परंतु स्वतःच्या प्रतिज्ञेने स्वतःला बांधून घेतलेल्या भीष्माने स्पष्ट शब्दात नकार दिला. भीष्मासाठी खोदलेल्या खड्ड्यात पडण्याची पाळी येईल असे सत्यवतीला स्वप्नातही वाटले नसेल. भीष्माने तिला उलट एखाद्या सत्पात्र ऋषीला नियोगाकरता तयार करावे असा सल्ला दिला. आपल्या वचनाच्या समर्थनार्थ त्याने तिला पुरातन काळी घडलेल्या अनेक घटनांचे स्मरण करून दिले. हे ऐकताच सत्यवतीने इतकी वर्षे प्राणपणाने जपलेल्या गुपिताचा गौप्यस्फोट भीष्माजवळ केला व पाराशर मुनींपासून तिला झालेल्या पुत्राची माहिती दिली. तिच्याच रक्ताची नातवंडे मिळणार ही तिच्याकरिता जमेची बाजू होती. कृष्णद्वैपायन व्यासासारखी व्यक्ती नियोगाकरिता सुनिश्चित करणे भीष्मासही एकदम योग्य वाटले. तेव्हा सत्यवतीने व्यासाचे स्मरण केले. तू बोलवशील तेव्हा मी येईन असे वचन दिलेला तो कानीन पुत्र मातेच्या आज्ञेचे पालन करण्यासाठी तत्परतेने तेथे आला. तिने त्याला अंबिका व अंबालिकेच्या ठाई नियोगविधीने अपत्यप्राप्ती करण्यास सांगितले. व्यास म्हणाले, माते, तुझ्या इच्छेप्रमाणे आवश्यक ते मी करेन. माझ्या भावाच्या भार्यांच्या ठाई मित्र वरुणाप्रमाणे श्रेष्ठ पुत्र जन्मास येतील. परंतु त्या दोघींनी मी सांगितलेल्या व्रताचे काटेकोर पालन केले पाहिजे. यावर सत्यवतीने उत्तर दिले, त्या दोघी सत्वर गर्भवती व्हायला हव्यात. राज्याला वारस नसला तर राज्यात अराजक माजण्यास वेळ लागत नाही. तू त्यांना पुत्र दे, भीष्म त्यांचे संगोपन करेल.
जर त्यांना घाईने पुत्र हवे असतील तर त्यांना माझी विरूपता सहन करावी लागेल. माझे रूप, माझा वेश, माझ्या शरीराला येणारा दर्प या गोष्टी जर त्यांना घृणास्पद वाटल्या नाहीत तर कोमल राजकन्या आजच गर्भवती होईल. राजकन्येने शुभ्र वस्त्र परिधान करावे व अलंकार मंडित होऊन समागमाची वाट बघावी. नुकतीच घोर तपश्चर्या करून आल्यामुळे व्यासांनी वर्षाचा अवधी मागितला होता. परंतु येथेही सत्यवतीची घाई नडली. तिला ताबडतोब नातवंड हवी होती. व्यासांनी आईसमोर मान तुकवली. सत्यवतीने सुनेला बऱ्याच धर्मतत्वाच्या गोष्टी सांगितल्या. वंश खंडित न होणे हे तुझ्याच हाती आहे असे भावनिक आवाहन करून अंबिकेचे मन नियोगासाठी कसेबसे वळविले. नंतर योग्य वेळी ऋतुस्नात अंबिकेला ती म्हणाली, तुझा दीर आज तुझ्याशी समागम करण्यासाठी येथे येणार आहे. जागी राहून तू त्याची वाट बघ. तो मध्यरात्रीच्या सुमारास येईल. सत्यवतीने अंबिकेला अर्धसत्य सांगितले. त्यामुळे अंबिकेच्या डोक्यात भीष्म व कुरुकुलातील इतर श्रेष्ठ वीरांचे विचार येऊ लागले. शयनमंदिरातील सर्व दीप उजळलेले होते आणि त्या दीपप्रकाशात तिने कुरुकुलातील वीरांऐवजी एक भेसूर ऋषी बघितला. त्याचा कृष्णवर्ण, पिंगट जटा, तांबडे लाल डोळे आणि पिंगट दाढी मिशा पाहताच अंबिकेने स्वतःचे डोळे मिटून घेतले. भीतीमुळे ती त्याच्याकडे बघूही शकली नाही. मोठ्या अनिच्छेने तिने स्वतःला त्याच्या स्वाधीन केले. मातेला वचन दिल्याप्रमाणे व्यासांनी तिच्याशी समागम केला खरा, पण या मिलनातून अंधपुत्राचा जन्म होईल असे भाकीत त्यांनी मातेजवळ व्यक्त केले. यथावकाश अंबिकेला जन्मांध पुत्र झाला. त्याचे नाव धृतराष्ट्र ठेवण्यात आले. आता राजा अव्यंग पाहिजे. जन्मांध राजा तर चालला नसता. तेव्हा अंबालिकेवर तेच संकट कोसळले. त्यांना बघताच अंबालिकासुद्धा एकाएकी पांढरी फटक पडली. तेव्हा तिला होणारा पुत्र पांडुर वर्णाचा होईल असे व्यासांनी भाकीत केले. त्याप्रमाणे पंडुरोगाने ग्रस्त असलेल्या पांडूचा जन्म झाला. दोन्ही नातवंडात व्यंग असलेली बघून सत्यवतीने आणखी एका पुत्राची मागणी केली. व्यासांचा होकार मिळाल्यानंतर तिने अंबिकेला समागमासाठी तयार होण्यास सांगितले. यावेळेस मागचा अनुभव लक्षात घेता तिने चलाखी केली. स्वतःऐवजी आपली एक रूपसुंदर दासी तिने व्यासांकडे पाठवली.
दासीच ती, सुकुमार राजकन्या थोडीच होती. प्राप्त परिस्थिती कशी हाताळायची हे तिला चांगले माहीत होते. तिने त्यांना नमस्कार केला, त्यांची पूजा केली, परिचर्या केली. तिच्याबरोबरच्या शृंगारामुळे व्यास संतुष्ट झाले आणि त्यांनी तिला दास्यातून मुक्त केले. या दाईच्या पोटी आणि सांडव्याच्या शापाने ग्रस्त झालेल्या प्रत्यक्ष धर्माने सुशील व बुद्धिमान विदुराच्या रूपाने जन्म घेतला. व्यास महर्षी याप्रमाणे मातृऋणातून मुक्त झाले. या तिन्ही मुलांचे संगोपन करण्याची जबाबदारी भीष्मावर आली व ती त्याने इमाने इतबारे पार पाडली. कालांतराने अंबिका व अंबालिकेलाही नातवंडे झाली. ही नातवंडे आपसात वैर करणार अशी लक्षणे दृग्गोचर होऊ लागली. पांडूच्या अकाली मृत्यूमुळे सत्यवती दुःखी झाली. त्यात व्यासांनी सत्यवतीला पुढे दिवस कठीण असल्याचा इशारा दिला. ते म्हणाले,
माते, पुढे येणारे दिवस दारुण आहेत. तेव्हा तू योगमुक्त होऊन वनात जाऊन राहा. या थोर कुळाचा विनाश स्वतःच्या डोळ्यांनी बघू नकोस.
आपल्या पुत्राच्या बोलण्यावर सत्यवतीचा पूर्ण विश्वास होता. ती अंबिकेला म्हणाली, अंबिके, तुझ्या नातवांच्या अधर्मचरणामुळे कुरुकुळाचा नाश होणार आहे. पुत्रशोकाने हवालदिल झालेल्या या दुःखी कष्टी अंबालिकेला मी वनात घेऊन जाणार आहे. तेव्हा त्या दोघींबरोबर अंबिकेने सुद्धा वनात जाण्याचा निर्णय घेतला व सत्यवती आपल्या दोन्ही सुनांना घेऊन वनात गेली. तेथे घोर तपश्चर्या करून तिघींनीही देहत्याग केला व उत्तम गती प्राप्त केली. अंबिका व अंबालिकेमध्ये सवती मत्सराचा लवलेशही आढळत नाही. हे जरी खरे असले तरी त्यांच्यात फारसा सुसंवाद असावा असे वाटत नाही. नाहीतर अंबिकेने व्यासांच्या बाबतीत अंबालिकेला सावध केले असते किंवा तिची मानसिक तयारी करवून घेतली असती. महाभारतातील स्त्री विश्व, लेखिका डॉक्टर निलिमा निशाणदार, सतारवादन उमा निशाणदार आणि वाचक स्वर होता ॲडव्होकेट प्रेरणा देशपांडे. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी, बघण्यासाठी आपण माझ्या Navprerana Entertainment या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तुमची ही छोटीशी कृती मला खूप आनंद देते आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा देते. धन्यवाद.